प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा तेरवाड येथे छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान अंतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांचे जातीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड व आवश्यक दाखले काढण्यासाठीचे शिबिर उत्साहात पार पडले. माननीय जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार व सुनीता नेर्लीकर मॅडम, सहाय्य संचालक, इतर मागास बहुजन कल्याण, कोल्हापूर यांच्या पत्रानुसार विमुक्त जाती व भटक्या जमातींच्या नागरिकांना त्यांचे मूलभूत अधिकार व शासनाच्या विविध योजनांचे लाभ मिळवण्यासाठी आवश्यक असलेली ओळखपत्रे, शासकीय प्रमाणपत्रे व विविध योजनांचा लाभ मिळवण्याबाबतच्या कार्यपद्धतीमध्ये सुलभता आणण्यासाठी राज्य शासनामार्फत विमुक्त जाती व भटक्या जमातींच्या कल्याणासाठी शासनाच्या योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचविणे अत्यंत आवश्यक आहे. सदर निर्णयानुसार महसूल विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभागाने संयुक्तपणे मंडळ तालुका स्तरावर विमुक्त जाती व भटक्या जमातींच्या लाभार्थ्यांना विविध ओळखपत्रे व प्रमाणपत्र देण्यासाठी स्थानिक महाई सेवा केंद्राच्या मदतीने शिबिराचे आयोजन करण्याच्या सूचना नुसार आज प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा तेरवाड येथे भव्य असे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कुरुंदवाड मंडल अधिकारी अश्विनी कुंभार यांनी महसूल विभागामार्फत शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली.
जेव्हा आपण जमीन एखादी खरेदी करतो तेव्हाच त्या सातबारामध्ये त्या महिलेचं नाव जर तिच्या नावाने घेतली, खरेदी केली तरच लागतं. पण प्रशासनानं आता ही जी योजना काढलेली आहे तर ह्या योजनेअंतर्गत आपण पतीच्या नावे जर सातबारामध्ये क्षेत्र असेल तर त्याच्यामध्ये तुमचं संयुक्त खातं एका साध्या अर्जावरती आपलं पत्नीचं नाव सातबारामध्ये लावता येतं. ही इतकी छान योजना शासनानं आता म्हणजे प्रसिद्धीस आणलेली आहे आणि आपण खूप छान पद्धतीनं यामध्ये काम करत आहोत. तेरवाडमध्ये आजपर्यंत पंधरा महिलांची नावं आपण सातबारामध्ये लावलेली आहेत आणि येथे जमलेल्या माझ्या महिला भगिनींना अजूनही मी आवाहन करते की त्यांनीही आपण आपला अर्ज द्यावा आणि लक्ष्मी मुक्ती योजनेचा लाभ घ्यावा.
कुरुंदवाड मंडल अधिकारी अश्विनी कुंभार यांनी महसूल विभागामार्फत शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. तसेच संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेब सावगावे यांनी समाजाला येणाऱ्या अडचणीविषयी व त्यावरील शासनाचे धोरण यासंबंधी मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख उपस्थिती ग्राम महसूल अधिकारी सुरेश खोत, कोतवाल राजू पैलवान, सतीश प्रभावळकर, शाळेचे मुख्याध्यापक बाबासाहेब तिबले, पालक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष भुयेकर व आभार बी ए पाटील यांनी मानले. बी एस आय न्यूजसाठी संतोष भुयेकर.